अरे मग तरी म्हटलं माका वाटलं पुष्पा शेंगे काढूक गेला की काय.
होय होय, शेंगो काढू गेला. तू काय गेलं?
तर एका एकीकडे जेवणाची जबाबदारी आहे ही बघा, काय बघा आग करून टाकीत नुसती. भाताची खीर नाही केल्यान पुरे. तसा काय जीव गुळाक नाही हा की तुका नाही हा? हे बघा फोटो काढूसाठी काही काही फिरवता हो. भाव भरपूरच हे बघ. गोट्यात गोट्यातच काढूचे. हम्म.
यो बसा. हो यो.
हम्म.
यो नवरो मुलगो ना. सगळ्यांचं स्वागत करतो आधी पाहुण्यांचा आणि आमच्या मंडळीचा.
जा मुलीक येऊक सांग बाहेर. मुलगी पसंत आहे तनु, तुका मुलगो पसंत आहे? पाहुण्यानो, आता पुढची तयारी.
होय होय होय.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? सगळे मजेतच असतालाच, त्यामुळे काय वादत नाही. तर मंडळी चला, आज आपल्या बाबू काकाच्या मुलीचो साखरपुडा आणि साखरपुड्याची सगळी तयारी चालली आहे जोरदार. जेवणा वगैरेची तयारी चालली आहे आणि विनू पण फोटो शूटसाठी इलेलो आहे. तर चला बघूया गडबड गोंधळ बघूया बाबू काकाची. अरे अजून स्पीकरच लावलेलं नाही. शा कुद्दो. अरे चाकरवाणी मागा मग तो बघा चाकरवाणी मोठो इलो. ओमॅक आजचो अंदाज हा सगळो रे. वाटाण्याची भाजी आधी हर्षान आंघोळ केल्या ना या मग जा.
हे बाबा विचार किती टाइम लागला?
झाला फक्त पंधरा मिनिट.
फक्त?
हा तुका हे काय विचारूच असलं ह्याच्याकडे आहे सगळा.
वाजले नाही.
अकराचा टाइम दिल्लस आणि आता पावणे बारा गेलं तर बारा वाजे तर पाहुणे येले.
तू काय विचारूचा हर्षाक विचार.
हर्षो मेन त्याच्यावर पत्रिकेवर नाव आहे.
म्हणून म्हणून तुका सांगते.
बाबू
आईची आमची भेडी इली नाही मुंबईतून म्हणजे बघा तू.
कोण इले नाही?
भेडी कोण इली नाही अजून.
बाबू काका काय?
ए त्याच्यात सांग आज बाबू काकाच्या चेडवाचं
सांगितलं लग्न नाही हा, साखरपुडा. हा लग्न नाही.
त्यासाठी मुंबईवर नाही इलय मी खास.
होय तर.
आणि आता आम्ही सुरुवात केला गावात फोटोग्राफी करूची.
गा गावा तर कोणाक तुका ऑर्डर बिर्डर असात तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
तर आधी मेन तुमका ता सांगायचा. हां
ऑर्डर असत तरच करा म्हणजे.
हो,
आणि उद्या लगीन तर आज कॉल,
माझ्या माझ्या नंबरवर ऑर्डर करून ठेवा. <laughs>
उद्या लगीन तर आज कॉल करू नको.
म्हणजे माका सांगाक बरा पडत.
हा, चार पाच महिने, सहा महिने, एक वर्ष आधी केलास तरी झाला. दोन हजार पंचवीसची पण लग्न आता माझ्याकडे बुकिंग करतो.
काय ता आंघोळ म्हणजे पाहुणे येऊ झाले.
अरे हे निमंत्रक आंघोळ झाली त्याची आधी.
अरे मग तरी म्हटलं माका वाटलं पुष्पा शेंगे काढूक गेला की का.
होय होय, शेगो काढू केलं. तू काय केलं?
माझी कामं माप
गुळवशे मशीक दाखवा.
मग
बघ काय फास्ट असता तो गुळ.
फास म्हणजे आडाळ्याक धार नाही म्हणून सोडून दी. होय ना?
आडाळ इंग्लिश हा.
इंग्लिश घेऊन येऊ का मराठी? ही बघा जेवणाची मॅनेजरी, ही बघा जेवणाची मॅनेजरी. काय जेवण मेनू काय
खीर, डाळ, भात, वाटाण्याची भाजी, कोबीची भाजी, पापड.
आ? वाह भारीच. पुष्पक धागे पो सांगा त्याका आज कळाला तरी. तसा काय जीव गुळाक नाही या की तुका नाही या? हात धर असो बोट नाही धरूच असता काय कुळ्यासारखे. हम्म. तर एका एकीकडे जेवणाची जबाबदारी आहे ही बघा. काय बघा आग करून टाकीत नुसती. भाताची खीर नाही गेल्या ना पुरे.
टोमॅटो सगळं येतो ना.
दी ढकलून जाऊन दे.
डाळ आणि भाजी झाली ना, डाळ झाली.
काय घेऊन बसले. घातले नाही गावले तर पुन्हा घातले साकटून. बरोबर ना? मग बघित नाही बसायचं, द्यायचं ढकलून.
अरे बयस बाबा तू खाली बघ.
नमस्कार. असं असं
तयारी आला सीझन का तुळशीची झाली आहे आता.
अच्छा, त- त्या तयारीत
मग अरे राज पाटील बघा आता सीझन काय सुरू झालो तुळशीची.
सीझन काय आता बघलं ना, त्याचा मला त्या तयारी लाव काय तसं तुका परत लगेच ऑर्डर भेटा उद्या ना फोटोग्राफी.
हा, मग बरोबर.
मग तुळशीचा आता झालेला.
मग जोरात जोरात चालू कर.
मग आता ओम्याचा बाबा आता
छत्री बरी आहे रे.
कट बघ काय मारलेलो.
झाडा कापड.
पाहुण्यांका चलक होत नाही या.
अप्पा केस रंगूनच गेलो.
तुमच्या गाव घातलेली असा वाटता.
पाहुणे बघले तर म्हणते डेंजर.
अरे
केस बीस रंगूनच इल केस.
हा म्हणजे रे आम्ही ह्याव ना ठरवून ह्या करणार रे.
काय ह्याव ह्याव
हम्म, ह्या करणार ह्या करणार.
राजो
ही रेडी झाली ना ती?
मग ता बघ रेडी या.
नवरे चल सावध रव आता. आता सावध रव तू.
विनू विनू तनुचो काढ.
जा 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 आता लवकर.
तनु तनु फोटो काढूया.
विनू काढते तू.
आता त्या रडवतलो जातो.
कोण?
हो, अकरा वाजले तर टायमिंग दिलेलो तरी साडे अकरा झाले.
हे बघा फोटो काढूसाठी काही काही फिरवता हो.
काका फक्त तकडे सांगत राहता काय.
भाव काय आहेत ते बघायले.
भाव भरपूरच हे बघ.
गोट्यात काढ बसून.
गोट्यात गोट्यातच काढूचे.
पहिला टोपला शानाचा तिचा पळा.
हम्म. काय रे तू फोटो तकडनं काढतास की?
ते म्हणतात आमच्या कधी असे फोटो
हा ते ताच बघत कशी आधीच विनून पोझिशन कशी सांगता.
अरे फोटो बघ.
हात जरा जवळ घ्या तो आणि बोटा खाली येऊन दे जराशी. हा थोडंसं या साईडला गळ्यातलं व्यवस्थित कर. आता सोड. एकदम मुठ नको करू, नॉर्मल असं ठेवतो.
मंडळी हे बघा पाहुणे इलेले आहेत आता. अरे बाबू काका हस काय मागापासून आमचा ओके.
झाला तुमचा? हा चालतो.
ह्याच्यात ह्याच्यात
चेडू ना माझा.
<laughs>
उतरा हो याची, उतरा. हा याच्यात सावकाश यावा, ह्याच्या पाड्यावर. अरे यजमानी म्हणजे काय आहे, साधी गोष्ट नाही ती, हा.
मग पावसा की सरळ सरळ ठेव की वर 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 तोरणा बिरणात गुटळा सगळे ठेव.
टोपी टोपीचा घड्याळ कोणी असता
तयारी बघाय गेलाय.
हा. अरे टोपी नको हो. येवा येवा.
थांब थांब तेकत तेकत आहे फोटो मारता.
हा स्वागत करू बसला आता. या या या. अरे मामा यो बसा. हो यो यो नवरो मुलगो ना?
हम्म. <laughs>
हो हो बरोबर बरोबर. नवरो मुलगो आहे. हो नाही काय सगळ्यांनाच माहिती ना. हा
चाय सांग, चाय देऊ काय काय झाली का विचार.
होय होय सांगतो.
कारशा लाईट भारी भारी आणला. लाईट लाऊडस्पीकर लावजा.
आता काय यायला ह्या लावून स्पीकर
मग चाय चाय चाय.
नाही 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 मी कामा मध्ये अरे वा
हे हेचू हेचू मार एक.
तू बोलतो नंतर काढते बोलतो.
नंतर कधी?
अरे साखरपुडा झाला ना, म्हणजे आता सुरुवात झाली ना, म्हणजे पाहुणे इथे बाबा तो सांगणार, मग आपण सुरुवात करणार, पुढे काय सांगत.
आवाज मोठा ठेव पण.
हो भारी जबरदस्त.
नाटकात ठेवतो तो.
हा.
मी आधी चाय पिऊचो चान्स घ्यावा.
कोण?
पाहुण्यांच्या.
पाहुण्यांना बरोबर हा, नाही तर मिळणार नाही. आधीच घेऊ को विचार.
पाहुण्यांच्या.
मग डायरेक्ट मग डायरेक्ट जेवणार बसाचा. काय घे पुन्हा वाटाप काढू घेतला की मंडळी वाढल्यावर लगेच ढकलायचा पाणी द्यायचा मध्ये
मग काय करणार?
जाय.
त्याच्यात जाऊ.
पाहुण्याची चाय.
झाला ओके. पापड रवले. आता काय करता? पापड ह्याच्यात उकळतास की? हा आता आता लाईट इली. ये पवारनी अगे हस कर पाहुणे इले. मग काय
शूटिंग करू किलो म्हणतो.
इलं म्हणजे
येऊकच वया.
अरे हे पडजीत पाच रुपये तुझ्या पॅन्टीचे.
त्याच्यात तुझे असं वाटतं ना. कात कात पटापट का पाहुणे जेवक बसती आणि केस सारखे कर आधी.
हा
ए अरे एक मध्ये घे, एक मध्ये घे. चालू चालूच हा, चालूच हा.
पाहुण्यांनी सुरुवात करूया, सुरुवात करूया. होय ना, तुमचे कोण अजून येवचे बिवचे नाहीत ना? चालू करूया. आमचे झाले. सुरुवात करूया. बाबू बरोबर. मंडळी कशाक जमावलंस?
हा.
मंडळी कशाक जमावलं?
माझ्या मुलीक बघू गेले आचऱ्यासून पाहुणे. ते जमला तर साखरपुडो वगैरे तर काय तर करूचो आता तुम्ही आपला काय तर बघा कसा काय
अच्छा, मुली दाखवूया मग.
हा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आधी पाहुण्यांचा आणि आमच्या मंडळीचा.
ठीक आहे, योग सांग. हा हा हा, जा मुली योग सांग बाहेर.
मुली.
समय पेटव जा जा. लायटर लायटर आधी काय आता विचार.
तुळशी.
नाव काय तुमचं? शिक्षण?
हे.
ए आवाज कमी. कोणाला मुली बघितला? मुलगो आणला?
नमस्कार.
नाव कसं तुमचं?
प्रदीप संजय परब.
भावंडा?
चार आम.
व्यवसाय?
मी एस टी पी आय म्हणून ट्रॅफिक इन्स्पेक्टर म्हणून.
तुमका मुलगी पसंत आहे? तनु, तुका मुलगो पसंत आहे? पाहुण्यानो, आता पुढची तयारी
होय होय होय.
पुढच्या तयारीला लागा.
साखरपुड्याच्या तयारी निलास ना?
होय, होय.
आता साखरपुडो करून घेऊया. हा?
जा जा.
असाच तुका विच असाच तुका करूचा खंय होतच कर.
आताच इले कॉलेजात.
आताच बघून ठेवतो गपचूप गपचूप लांबसून तापण. हा होतच काय अजून कॉलेज का लेट झालं?
तसाच इले वर.
अरे रे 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 रे.
जेवण इम्पॉर्टंट, जेवण इम्पॉर्टंट.
मेन मेन कार्यक्रम आपलं जेवणाचो होय ना? ओमे सगळं बघून ठेव, तुका सांगतो. राजूचा नंबर हा बघून ठेव म्हटलं कसं तर सगळं.
कायच्या बोटात काय बियातोस तू हो. ए, हे काय हा, काय दिलं तकडे बघ, एका हाताने सगळा बिया नको तू. तू कापता.
तो म्हणत असा.
तुझा झाला. तुका घाम आली फूस.